रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगडात खासदार सुनिल तटकरे यांच्या हस्ते मुरुड येथे शिवसृष्टी उद्यान विकास कामाचे भूमिपूजन. शिवस्मारक जगभरातील पर्यटकांना प्रेरणा देईल, खासदार सुनिल तटकरे यांचा विश्वास. रायगड जिल्ह्यातील जागतिक पर्यटन स्थळ म्हणून ओळख असलेल्या मुरुड येथे शिवसृष्टी उद्यान विकास कामांचे भूमिपूजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार सुनिल तटकरे यांनी केले. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंहासनाधिष्ठ पुतळा उभारला जाणार आहे. हे शिवस्मारक संपूर्ण जगभरातील पर्यटक व नागरिकांना प्रेरणा देणारे स्मारक असेल, असे उद्गार खासदार सुनिल तटकरे यांनी केले. याचवेळी पदमदुर्ग किल्ल्याच्या विकासासाठी कोट्यवधीचा भरीव निधी उपलब्ध करून दिला असून पदमदुर्ग किल्ल्याच्या गतवैभवात पुन्हा भर पडेल, असे तटकरे म्हणाले. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
बाळासाहेब जिजाऊ साहेबांचा, बाळासाहेब जिजाऊ साहेबांचा, बाळासाहेब जिजाऊ साहेबांचा.
धूळ घ्यावी आणि मस्तकी लावावी. याच पद्धतीने या शिवसृष्टीची उभारणी पुढच्या कालावधीमध्ये करण्याचं काम आपण नक्कीच त्या ठिकाणी. शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती उभा पुतळा अख्ख्या महाराष्ट्रात सर्वाधिक उंचीचा कुठे आहे तर रोह्याच्या कुंडलिकीच्या तीरावर हा सिंहासनाधीश आपण करतो आहोत. मस्याला शिवर्धनला आपण अश्वारूढ पुतळा करतो आहोत. शेवटी छत्रपती शिवराय जिथं आज होळीच्या मळावरती सिंहासनाधीश छत्रपती शिवरायांचा रायगडच्या किल्ल्यावरचा जो पुतळा आहे त्याची तशीच हुबेहूब प्रतिकृती आज या ठिकाणी आहे. जसा राज्याभिषेक झाला तसाच सिंहासनाधीश पुतळा या मुरुडच्या शहरामध्ये आणि त्या शिवसृष्टी, त्याच्यात वेगवेगळे म्युरल्स, छत्रपती शिवरायांचा जाज्वल्य इतिहास तो सुद्धा या ठिकाणी प्रस्थापित होणार. आदितीने तर मधल्या कालावधीमध्ये रोह्यामध्ये ते केलं होतं, पण यांना त्या कारणाने झालं नाही. पण मुरुड शिवर्धनमध्ये भोनाळ तलावरती आपण करतो आहोत. शिवर्धनच्या शिवसृष्टीचं काम झालं, सुरू झालं, मशायाचं सुरू झालं, आता मुरुडचं त्या ठिकाणी त्यानिमित्ताने सुरू झालं. एक शिवभक्त नागरिक म्हणून मला याचा अंतःकरणापासूनचा अभिमान त्या ठिकाणी आहे. पद्मदुर्ग किल्ला आपल्याला सांगू इच्छितो आहे, ज्या पद्धतीने छत्रपती शिवरायांनी पद्मदुर्ग किल्ल्याची निर्मिती केली तो पूर्ववत करणं. आजही जंजिरा किल्ला बघण्याच्यासाठी देशभरातून पर्यटक प्रचंड संख्येने येतात. तो येणारा प्रत्येक पर्यटक जंजिरा किल्ला बघितल्यानंतर पद्मदुर्ग किल्ल्याच्या कडे नतमस्तक होण्यासाठी जाईल अशी पूर्णपणाची व्यवस्था त्या ठिकाणी करण्याचं काम हा एक छोटा मावळा म्हणून सुनील तटकरे पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी करेल, एवढा विश्वास आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ शकतो. आठवा प्रताप असा तो आठवा प्रताप आपल्या मनामध्ये आहे. अंतःकरणातल्या उर्मी आपण जागृत करण्याचा प्रयत्न करूया आणि एक मावळा म्हणून उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये या देशाची गौरवशाली वाटचाल करण्यासाठी मावळ्याच्या भूमिकेमध्ये आपण काम करण्याचा प्रयत्न केला तर मला विश्वास आहे की छत्रपती शिवरायांना चारशे वर्षापूर्वी जे अभिप्रेत होतं ते अभिप्रेत असलेलं स्वप्न साकार करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून एकत्रितपणाने काम केलं तर हे रयतेचं राज्य जगाच्या पाठीवरचं एक आगळेवेगळं राज्य म्हणून करण्यासाठी एक माणूस म्हणून, एक व्यक्ती म्हणून, एक मावळा म्हणून प्रत्येकाचा हातभार त्या ठिकाणी यशस्वीपणा लागेल अशा भावना या ठिकाणी व्यक्त करतो. मुरुडकरांचे विशेष करून आभार मानतो आणि मुरुडकरांच्या ऋणामध्ये राहत उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये मला जी काय राजकीय ताकद मिळाली असेल त्या प्रत्येक गोष्टीचा योग्य पद्धतीने उपयोग करत मुरुडच्या सौंदर्यात, वैभवात प्रामाणिकपणाने भर टाकण्याचं काम सुनील तटकरे करेल एवढा सार्थ विश्वास या ठिकाणी देतो. आपल्या सर्वांचे आभार आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने शिवसृष्टीचं भूमिपूजन झालं असं जाहीर करून थांबतो. जय जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.
तर काय सांगाल, जागतिक पर्यटन स्थळ असलेल्या मुरुडच्या वैभवामध्ये अधिक भर पडण्यासाठी आपण ज्या पद्धतीनं शिवसृष्टीची निर्मिती या ठिकाणी करताय, काय पर्यटक असतील किंवा इतर कशा पद्धतीने या ठिकाणी बदल होईल?
एक शिवभक्त नागरिक म्हणून आज मुरुडच्या ऐतिहासिक शहरामध्ये अवघ्या देशाचे मानबिंदू असलेला छत्रपती शिवरायांची शिवसृष्टी निर्माण करण्याच्या कामाची सुरुवात, शुभारंभ आजच्या या ऐतिहासिक दिनी आम्हाला सर्वांना या ठिकाणी करता आला. आम्ही सारेजण या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार आहोत आणि ते करण्यामध्ये खारीचा का होईना पण वाटा एक शिवभक्त नागरिक म्हणून माझ्यासारख्या लोकसभा सदस्याला उचलता आला त्याचा खचितच मला अभिमान त्या ठिकाणी आहे. जगभरातले, देशभरातले पर्यटक मुरुडला येत असतात. अशा वेळेला शौर्याचं प्रतीक असलेल्या छत्रपती शिवरायांची शिवसृष्टी येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला स्फूर्ती देणारी, ऊर्जा देणारी, नतमस्तक होणारी त्या ठिकाणी ठरेल असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
तर अनेक वर्ष पद्मदुर्ग किल्ल्यापासून वंचित होते लोक, मुरुड किल्ला लोकांचे नाव येतं, परंतु आपल्या माध्यमातून आता पद्मदुर्ग किल्ला नावारूपी येत आहे. त्यानंतर आपण काल दोन कोटी काहीतरी निधी येत आहे, याकडे कसं म्हणजे काय सांगता?
शिवरायांनी उभा केलेला पद्मदुर्ग किल्ला पूर्वस्थितीमध्ये असावा असा तमाम शिवप्रेमी नागरिकांची, मुरुडवासियांची दीर्घकाळची सतत मागणी राज्य सरकारच्याकडे त्या ठिकाणी होते.
मी मधल्या कालावधीमध्ये पद्मदुर्ग किल्ल्याला त्या ठिकाणी भेट दिलेली होती. त्यावेळेपासूनच माझ्या मनामध्ये ते सतत होतं की आपल्याला राजकारणामध्ये एका वेगळ्या स्थानावरती काम करण्याची संधी मिळते आहे. अशा वेळेला तमाम शिवभक्ताच्या मनामध्ये असलेली भावना त्या ठिकाणी प्रत्यक्षात येण्यासाठी आपल्यातून काहीतरी काम व्हावं, ते आज प्रत्यक्षात त्या ठिकाणी आलं आणि दोन कोटी रुपयाचा नियतव्यय आज केंद्र सरकारच्या ए एस I विभागाच्या कडे आपण त्या ठिकाणी सोपवला. त्याच्यातून हा किल्ला ए एस आयच्या ताब्यात असल्यामुळे त्यांच्याकडनं योग्य ते त्या किल्ल्याची डागडुजी तर नक्की होईलच, पण तिथे जेटी आणि इकडे जेटी याच्यासाठी सुद्धा आजपासूनच माझ्या प्रयत्नाची सुरुवात त्या ठिकाणी होईल.
तर महाविकास आघाडी आणि ठाकरे बंधूंनी त्या ठिकाणी जो आज मोर्चा काढलेला आहे, सत्याचा मोर्चा, कसं बघता आपण?
आज शिवभक्त म्हणून मी इथं आहे. राजकारणापेक्षा शिवप्रेरणा माझ्यासाठी अधिक खूप महत्त्वाची आहे. राजकारण येतं जात असतं, पण आजचा मौलिक क्षण आयुष्यामध्ये कधी येऊ शकत नाही. त्या मौलिक क्षणाच्याच आनंदात आम्हाला सर्वांना राहू द्या. धन्यवाद.